मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणला सर्व्हरचा फटका, शाहू सुविधा केंद्राबाहेर महिलांच्या भर पावसात रांगा. राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्व्हरचा जोरदार फटका बसला आहे. योजनेतील जाचक अटीच्या दाखल्यासाठी भर पावसात शाहू सुविधा केंद्राबाहेर महिलांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. अर्ज नोंदणीसाठी सर्व्हर मंद गतीने सुरू आहे. हातकणंगले तहसील कार्यालयाच्या ढिसाळ नियोजनाचा फटका महिलांना बसत आहे. किमान पावसापासून संरक्षण मिळवण्यासाठी सेतू केंद्राच्या बाहेर पत्र्याचा मंडप उभारावा अशी मागणी महिलांनी केली आहे.
पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारने महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये देण्याची घोषणा केली. जुलैपासून याची प्रक्रिया सुरू केली. जुलैपर्यंत नोंदणी सुरू राहणार आहे. यासाठी अडीच लाखाच्या आतील उत्पन्न व रहिवाशी दाखल्याची अट घातली आहे. हे दाखले मिळवण्यासाठी तलाठी सेतू केंद्रात महिलांची तोबा गर्दी झाली आहे. मात्र सर्व्हर नीट काम करत नाही. मंदगतीने सुरू असल्याने दिवसभर भर पावसात महिलांना तिष्ठत राहावं लागतंय. या संदर्भात तहसीलदार कल्पना ढवळे यांना विचारलं असता त्यांनी सर्वच ठिकाणी अशी गैरसोय झाली आहे, त्यामुळे रात्री उशिरापर्यंत काम सुरू ठेवण्याच्या सूचना दिल्याचं सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल विरंजे, हातकणंगले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.